त्यांना वारंवार मला वाटतं मागच्या काळामध्ये फोन यायचे, दाऊदच्या धमक्या यायच्या असं ते म्हणतायत. मला काही त्या बाबतीमध्ये माहीत नाही. मला वाटतं ते ज्या बाबतीत सांगतात, कारण ते मोठे नेते आहेत त्यामुळे धमक्या त्यांना मोठ्या देतील, त्यामुळे मला त्या बाबतीमध्ये काही अधिक सांगता येणार नाही. पोलीस यंत्रणा मला वाटतं त्यांनी तक्रार केली असेल तर ते तपास करतील. आता मी गृहमंत्री नाही राज्याचा, त्यामुळे मी हे सांगू शकत नाही की त्यांच्या सुरक्षेत वाढ होईल का नाही, फोन कर कुठून आले, काय आले, कोणी केले. आता दाऊद भाईंचं दा दाऊद आणि त्याच्या कोण सगळ्या भाई मंडळीचं यांचं काय मला वाटतं कुठे काही संबंध तर मला काही दिसत नाही. पण असे कसे काय फोन येतात मला हे कळत नाही. कुठून आला, आफ्रिकेहून आला का? नाही, मग त्यामुळे ते भाजपत आले म्हणून काही दाऊद इब्राहिम त्यांना दम भरेल किंवा कोणी भाई लोक त्यांना दम भरतील अशी तर काही परिस्थिती नाही आहे. नाही तर अनेक लोक आलेत त्यांनाही दम भरला असतं त्यांनी. मला असं काही वाटत नाही. पण आता काय, आता फार चौकशीचा भाग आहे तो, सखोल चौकशी करावी लागेल सगळ्या विषयाची, किंवा नेमकं काय या भाई लोकांचं आणि आमच्या खडसे साहेबांचं काय वैमनस्य आहे का, काय त्यांना कशासाठी धमकी दिली, हे सखोल चौकशी करावी लागेल विषय. नाही, मी नाही करत, ते खडसे साहेबांनीच करावी, नाहीतर अजून त्यातून काहीतरी वेगळा अर्थ ते काढतील. त्यामुळे त्यांनीच मागणी करावी, त्यांनीच पत्र द्यावं गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना.